बुलडाणा जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा उमाताई तायडे यांनी ठरल्याप्रमाणे राजीनामा देऊन अध्यक्षांसह सर्व सभापतींची फेरनिवड करावी या एकमेव मागणीसाठी मागे रद्द झालेली जिल्हा परिषदेची सर्वसाधारण सभा 7 जानेवारीला पुन्हा झाली. यात ठरल्याप्रमाणे जिल्हा परिषद अध्यक्षांसह अन्य 4 सभापतींची आपल्या आपल्या पदांचे राजीनामे त्यांच्या त्यांच्या पक्ष नेतृत्वाकडे सुपूर्द केल्याची माहिती आहे. मात्र तत्पूर्वी इतर सर्व विषय या सभेत पारित करण्यात आले आहेत. गेल्या 15 दिवसापासून जिल्हा परिषदेच्या ढवळून निघालेल्या राजीनामा नाट्यावर पडदा पडला असल्याचे प्रथमदर्शनी दिसत असले तरी जोवर अध्यक्षांसह सर्व सभापतींचे राजीनामे मंजूर होत नाही तोवर जिल्ह्याच्या राजकीय पटलावर याविषयी चर्चा रंगणार आहे. बुलडाणा जिल्हा परिषदेच्या इतिहासात प्रथमच भाजपाची सत्ता आली. ही सत्ता स्थानिक पातळीवर राष्ट्रवादी काँग्रेससोबत आघाडी करून झाली असल्याने त्यावेळी सव्वा सव्वा वर्षाचा कार्यकाळ ठरवण्यात आला होता. त्यावेळी ही आघाडी करताना भाजपाचे नेते स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकर व राष्ट्रवादीचे नेते डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांच्या पुढाकारातून ही सत्ता स्थापन झाली होती. या कालावधी पूर्ण झाल्यावर कोणीही बोलण्यास तयार नव्हते, तर भाऊसाहेब फुंडकर यांच्या निधनाने हा विषय मागे पडला व याविषयी जिल्ह्याचे भाजपाचे नेतेही एकमेकावर उंगली निर्देश करत होते. एकूणच पदाधिकाऱ्यांनी दिलेले राजीनामे व अध्यक्षांचा राजीनामा हे प्रकरण सध्या तरी गुलदस्त्यातच ठेवण्यात आले असून याबाबत BCCNने विचारले असता मूळ मुद्द्याला बांगल देण्यात आली.
आमच्या राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी अगोदरच राजीनामे जिल्हा अध्यक्षाकडे दिलेले आहेत. ते अगदी 3-4 महिन्यापूर्वीच दिलेले आहेत.
ते स्वीकारले.
ते आता नेते मंडळी ठरवतील, ते आमचा अधिकार नाही.
ज्याप्रमाणे मागची भूमिका होती की आम्हाला संपूर्ण निधी हा समान वाटप झाला पाहिजे, त्या अनुषंगाने आश्वासन अध्यक्ष यांनी दिले, त्यामुळे आम्ही ठरावांना मंजुरात दिली. त्याप्रमाणे कार्यवाही होणार ही अपेक्षित आहे.
हे मागच्या वेळेची ठाम भूमिका होती तुमची की ते राजीनामा,
हा, त्या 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 भूमिकेला प्रत्युत्तर त्यांनी त्या ठिकाणी दिलंय की बुवा आपल्याला जो आहे तो समान वाटप या ठिकाणी होणार आहे.
ज्याप्रमाणे मागच्या बैठकीमध्ये काँग्रेस पक्षाने भूमिका घेतली होती की निधीचं समान वाटप झालं पाहिजे तालुकानिहाय, त्या भूमिकेवर आजही आम्ही ठाम राहिलो आणि आजही आम्ही मागील सर्व इतिवृत्ताला ठामपणे विरोध दर्शवलेला आहे.
म्हणजे आजच्या बैठकीमध्ये जे मंजूर विषय ठेवले ते मंजूर केले का नाही केले?
नाही, एक लक्षात घ्या, आता विरोध काँग्रेस पक्षाने आपल्या भूमिकेला कुठेही सोडचिठ्ठी दिली नाही. काँग्रेस पक्ष आपल्या भूमिकेवर ठाम राहिला. दुर्दैवाने इतर काही जी लोकं होती ते त्यांनी मात्र घुमजाव केलेलं आहे आणि मला असं वाटतं की ते का घुमजाव केलं आणि ते कोण आहेत याचा शोध आपण सगळे घेऊ शकता.
हा, शांततेने मीटिंग पार पडली.
तुम्ही मांडलेल्या विषयांना सगळ्यांना
मंजूर.
सगळ्या ठरावांना
मंजूर. कुठला विरोध झाला, कोणी विरोध केला का?
विरोधक करतातच, पण आपण सांभाळतो. आपलं कुटुंब आहे, किती विरोध केला तरी मी सांगितलं त्या दिवशी की माझी सांभाळण्याची ताकद आहे, मी सांभाळणार.
ते मागच्या सभेमध्ये आपल्याला आपल्याच सत्तेमध्ये असलेल्या लोकांनी विरोध केला.
विरोध केला होता, पण आता सांभाळावं लागतं. भाऊ भाऊंचं भांडण होतं तर हे होणारच आहे, चढ उतार होतच असतो कुटुंबात. ते आपली सांभाळण्याची ताकद आहे, मागेच बोललेली.
यासाठी काही बैठक झाली होती का?
नाही, बैठक वगैरे काहीच नाही.